Kamptee शहरात रमजान तसंच होळीच्या पार्श्वभूमीवर पोलिसांचा तगडा बंदोबस्त ठेवण्यात येणार आहे. दरम्यान कामठीत मंगळवारी मॉकड्रिल घेत रूट मार्च देखील काढण्यात आला.
रमझानचा महिना आणि होळीचा सण पाहता कामठीत कुठलाही अनुचित प्रकार घडू नये याकरिता मोठा तगडा बंदोबस्त लावण्यात आला आहे. दरम्यान मंगळवारी सायंकाळी अब्दुल्ला शाह दर्गा परिसरात पोलिसांनी मॉक ड्रिल घेतलं. मॉक ड्रिल दरम्यान नागरिकांमध्ये एकच खळबळ उडाली. मॉक ड्रिल कळल्यानंतर नागरिकांनी सुटकेचा श्वास घेतला. त्यानंतर पोलिसांनी रूट मार्च देखील काढला. या रूट मार्चच्या माध्यमातून नागरिकांना शांतता राखण्याचं आवाहन करण्यात आलं. या मॉकड्रिलमध्ये जुना कामठी आणि नवीन कामठी पोलीस स्टेशनचे वरिष्ठ पोलीस निरीक्षक, अधिकारी, कर्मचारी सहभागी झाले होते.
येत्या काळात रमजान ईद, होळी, रंगपंचमी असे विविध सण त्योहार येणार आहेत. त्या अनुषंगाने एक पोलिसांची शांतता अबाधित ठेवण्याकरिता आणि पोलिसांचा जर एखादी अनपेक्षित घटना घडली तर रिस्पॉन्स टाईम चेक करण्याकरिता आपण दंगा काबू योजना या ठिकाणी अब्दुल शहा दर्गा परिसर या ठिकाणी आपण राबविलेली आहे. त्याच्यामधनं आपण पोलिसांचा रिस्पॉन्स टाईम आपण चेक केलेला आहे. तसेच दंगा काबू योजना झाल्यानंतर आपण परिसरामध्ये रूट मार्च काढण्यात आलेला आहे. या दंगा काबू योजना आणि रूट मार्च काढण्याचा उद्देश हाच आहे की परिसरामध्ये शांतता राहावी. नागरिकांना आम्ही आवाहन करतो की येथे जे सण आहेत ते सर्व शांततेत पार पाडावे. कोणत्याही क्षणी काही अडचण आलेली असल्यास पोलीस सदैव तत्पर आहेत.